मित्रांनो, सप्रेम नमस्कार. विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावतीच्या या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि महत्त्वाची जी बातमी आहे ती माहितीच्या स्वरूपात आपल्यापर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे. याआधीसुद्धा आपण याबाबतची माहिती सांगितलेली आहे आपल्याला, परंतु आता व्यावसायिक कोर्स म्हणजे प्रोफेशनल कोर्सची जी प्रवेश प्रक्रिया आहे ती ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेली आहे. कारण यावेळेस यावर्षीची जी प्रक्रिया आहे, आयुक्तालयाच्या माध्यमातून, कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला जे पत्र प्राप्त झालं त्या अनुषंगाने ऑनलाईन प्रक्रिया राबवण्याबाबत आज्ञावली प्राप्त झालेली आहे आणि त्याचं सॉफ्टवेअर जे आहे ते डेव्हलपमेंटचं काम सुरू होतं, ते पूर्णत्वास आलं असून महाराष्ट्राच्या आपल्या ऑफिशियल वेबसाईटच्या माध्यमातून महा ITच्याद्वारे 30/7/2024पासून हे कार्यरत झालेले आहे आणि 31/7/2024पासून hmas.mahait.org या पोर्टलवर विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज भरायचे आहे. मित्रांनो, ऑगस्टच्या 30 तारखेपर्यंत आपली शेवटची डेट आहे. हा पूर्ण महिना आपल्याला प्रवेश अर्ज भरण्यासाठी आहे, पण लवकरात लवकर आपला प्रवेश घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. त्याची हार्ड कॉपी आणि सोबत जे डॉक्युमेंट आपल्याला जोडायचे आहे त्याच्या प्रती आपण वसतिगृहाच्या कार्यालयामध्ये जमा करायचे आहे. तर तुम्हा सर्वांना आवाहन करण्यात येते की या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा. महाराष्ट्र शासन आणि सामाजिक न्याय विभागाची वसतिगृह ही एक महत्त्वाकांक्षी योजना असून पात्रतेच्या अटी पूर्ण करणाऱ्या आणि गुणवत्तेत बसणाऱ्या तसेच सर्व गरजू विद्यार्थ्यांनी या संधीचा नक्की लाभ घ्यावा. धन्यवाद.